काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन, काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन. सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून. काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन, काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन. सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून. अंगात चोळी भिंगाची, त्यावर नक्षी मोराची. अंगात चोळी भिंगाची, त्यावर नक्षी मोराची. अहो त्यावर नक्षी मोराची. मोराची नक्षी कशी दिसते उठून, मोराची नक्षी कशी दिसते उठून. सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून. काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन, काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन. सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून. गळ्यात गळसोळी कवड्यांच्या माळा, केसांचा पडला आंबाडा. गळ्यात गळसोळी कवड्यांच्या माळा, केसांचा पडला आंबाडा. अहो केसांचा पडला आंबाडा. आंबाड्यावर मोत्यांच्या जाळीचं गुंफन ग ग, आंबाड्यावर मोत्यांच्या जाळीचं गुंफन ग ग. सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून. काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन, काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन. सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून. साडी नेसली हिरवीगार, त्यावर विणकाम नक्षी फार. साडी नेसली हिरवीगार, त्यावर विणकाम नक्षी फार. हळद कुंकू भंडारा दिसतो शोभून, हळद कुंकू भंडारा दिसतो शोभून. सोन्याचं डोरलं बोटात जोडून ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडून ठसून. काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन, काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन. सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून. हातात आईच्या परडी ग, येऊन उभी मंदिरी ग. हातात आईच्या परडी ग, येऊन उभी मंदिरी ग. गोंधळाला झाली जनतेची बाई गर्दी ग, गोंधळाला झाली जनतेची बाई गर्दी ग. सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलं बोटात जोडव ठसून. काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन, काय सांगू बाई भवानीच माझ्या नटन. सोन्याचं जोडव बोटात जोडव ठसून, सोन्याचं जोडलं बोटात जोडव ठसून.